एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक सागर सुखदेव कोळी यांना जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते युवा पुरस्कार देण्यात आला. पुरस्काराचे स्वरूप प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह आणि दहा हजार रुपये असे आहे. सागर हा शिक्षण घेत असून त्याला समाजसेवेची आवड आहे. शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, पर्यावरण, आपत्ती व्यवस्थापन, व्यसनमुक्ती, बालविवाह निर्मूलनासाठी पथनाट्य, तंबाखूमुक्त अभियान व आदिवासी झोपडपट्टीमधील कार्य, माता बाल आरोग्य अशा विविध विषयांवरती सामाजिक कार्य सागर करत असतो आणि या कार्याची दखल घेऊन सागरला महाराष्ट्र शासन जळगाव जिल्हा युवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तर या गौरवाबद्दल सागरचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर अमळनेर तालुक्यातील साने गुरुजी फाउंडेशन या संस्थेला जलसंधारण, पर्यावरण, कृषी, शिक्षण, आरोग्य, महिला व बाल विकास, युवक या सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते जिल्हा युवा संस्था पुरस्कार देण्यात आला. यात स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र संस्थेचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी स्वीकारले. संस्थेला जिल्हा युवा संस्था पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. घराबाहेर झोपलेल्या शिक्षकाच्या घरातील कपाटच लांबवून तिच्यातील दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपये व शेजारील घरातील सात हजार रुपये अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना तीस एप्रिल रोजी मध्यरात्री अमळनेर तालुक्यातील खवशी येथे घडली. खवशी येथे शिक्षक असलेले सिद्धार्थ वसंत शिरसाट यांना त्यांच्या शेजारील सिद्धार्थ अशोक शिरसाट यांचा एक रोजी पहाटे साडेचार वाजता फोन आला की मी बाहेर झोपलेलो आहे, मला पाणी प्यायचे होते म्हणून मी घरात जाण्यासाठी दरवाजा उघडायला गेलो तर दरवाजा आतून बंद आहे, म्हणून दोघेजण त्यांच्या घराच्या मागच्या बाजूस गेले असता त्यांना दोघांच्या घराचे मागचे दरवाजे उघडे दिसले. शिक्षक सिद्धार्थ वसंत शिरसाट यांच्या घरातील लोखंडी कपाटच चोरांनी घरातून चोरून नेले. कपाटात रोख रक्कम एक लाख ऐंशी हजार रुपये, पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे पंधरा ग्रॅमचे दोन सोन्याचे टोंगल, पंधरा हजार रुपयांचे पाच ग्रॅम वजनाचे दोन सोन्याचे काप, पंधरा हजार रुपये किमतीची सोन्याची पोत, बारा हजार किमतीची चार ग्रॅम सोन्याची अंगठी, तीन हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या कानातील बाळ्या, तीन हजार रुपये किमतीची सोन्याची नथ असा एकूण दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचा ऐवज होता. सिद्धार्थ अशोक शिरसाट यांच्या घरातील सात हजार रुपये देखील चोरीस गेले आहेत. याबाबत अमळनेर पोलीस स्टेशनला सिद्धार्थ वसंत शिरसाट यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी डीवायएसपी विनायक कोते, परिवीक्षाधीन D Y S P Kedar Barbole, head constable Sandesh Patil, head constable Sunil Jadhav यांनी घटनास्थळी भेट दिली. जळगावहून श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि डीवायएसपी कार्यालयातील फॉरेन्सिक प्रयोगशाळा कर्मचारी बोलवण्यात आले होते.
आई वडील ऊस तोडायला गेल्याने आसऱ्यासाठी ज्याच्याकडे ठेवले त्या चुलत मामानेच परित्यक्त्या भाचीला तिच्या मुलीला मारण्याची धमकी देत अत्याचार केल्याची घटना तालुक्यातील एकरुखी येथे घडली आहे. एकरुखी येथील एक विवाहित महिलेचा दोंडाईचा येथील पती दुसऱ्याच महिलेबरोबर पळून गेल्याने तिचा खावटीबाबत न्यायालयात खटला सुरू आहे. म्हणून ही महिला एकरुखी येथे आईवडिलांकडे राहत होती. महिलेचे आईवडील दसऱ्यानंतर ऊस तोडायला अहमदनगर येथे गेले होते. मुलीचा न्यायालयात खटला सुरू होता म्हणून ते आपल्या मुलीला तिच्या चुलत मामाकडे ठेवून गेले होते. चुलत मामाने आपल्या भाचीला तिच्या मुलीला मारण्याची धमकी देऊन तिच्याशी जबरदस्ती शारीरिक संबंध ठेवले. पीडितेचे आई वडील परत आल्यानंतर आरोपी मामाने धमकी दिली की जर तू हा प्रकार तुझ्या आई वडिलांना सांगितला तर तुझ्या मुलीला तुझ्या वडिलांना मारून टाकेल, तुझ्या भावाचे लग्न मोडून टाकेल. पीडितेने तिच्या भावाचे लग्न झाल्यानंतर एकोणतीस एप्रिल रोजी अमळनेर पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर आरोपी मामाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज बागुल करीत आहेत. दुरुस्तीसाठी आलेल्या कपाटात दीड ते पावणे दोन लाख किमतीची चांदीची भांडी सापडूनही मोहात न पडता ती संबंधित मालकाला परत केल्याने कपाट कारखानदार उपाध्ये बंधू व त्यांच्याकडील मजुराचे सर्वत्र कौतुक होत आहे. न्यू प्लॉट भागात व्हाईट बिल्डिंग येथे प्रशांत उपाध्ये व नितीन उपाध्ये यांच्या मालकीचा ओम सद्गुरू इंटरप्राइजेस नावाचा कारखाना असून या ठिकाणी अमळनेर येथील कुंभार टेक भागातील आप्पा गुरव यांनी कपाट दुरुस्तीसाठी पाठवले होते. सदर कपाटाच्या खालील लॉकरमध्ये आजोबांनी ठेवलेली त्यांची वडिलोपार्जित चांदीची भांडी असल्याची कल्पना त्यांना देखील नव्हती आणि ही भांडी खालील लॉकरमध्ये कोपऱ्यात असल्याने कपाट खाली करताना त्यांच्या निदर्शनास आले नाही. सदर कपाट नादुरुस्त झाल्याने दोन महिने त्यांच्या घराबाहेर पडले होते. त्यानंतर दोन तीन दिवसांपूर्वी दुरुस्तीसाठी उपाध्ये बंधू यांच्याकडे आले असता त्यांच्याकडील कारागीर रामदास दगडू चौधरी यांच्या ती निदर्शनास आली. यात चांदीचे भांडे, चांदीची फोटो फ्रेम, शिक्के आदी वस्तूंचा समावेश होता. त्यांनी हे वैभव पाहून देखील मोहित न होता मालक उपाध्ये बंधू यांच्या निदर्शनास आणून दिले. या बंधूंनी देखील प्रामाणिकपणे लागलीच कपाट मालक श्री गुरव यांना बोलावून घेत सदर भांडी त्यांच्याकडे सुपूर्द केली. सदर प्रामाणिकपणाबद्दल त्यांनी कारागिराला रोख बक्षीस दिले. उपाध्ये बंधू यांचे व कारागीर यांचे विशेष आभार व्यक्त केले. अमळनेर तालुक्यातील पांझरा नदीकाठच्या गावांनी अक्कलपाडा धरणातून तातडीने पिण्याच्या पाण्यासाठी आवर्तन सोडावे अशी मागणी धुळे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे पांझरा काठावरील गावच्या सरपंचांनी केली आहे. या मागणीसाठी गावातील सरपंच, उपसरपंच, लोकप्रतिनिधी तसेच माजी आमदार शरद पाटील उपस्थित होते.
जळगाव येथील कांताई सभागृहात घेण्यात आलेल्या सात वर्ष वयोगटातील जिल्हास्तरीय बुद्धिबळ निवड चाचणीत अमळनेरचा मृगांक सागर पाटील याने मुलांच्या गटात बाजी मारली असून पुणे येथे पाच व सहा मे रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय निवड स्पर्धेत मृगांक हा जळगाव जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करणार आहे. मृगांक हा गणराज हॉस्पिटलचे डॉक्टर सागर पाटील व प्रताप महाविद्यालयाच्या प्राध्यापिका प्रियंका पाटील यांचा मुलगा असून स्वामी विवेकानंद इंग्लिश मीडियम स्कूलचा तो विद्यार्थी आहे. त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांनी त्याचे अभिनंदन केले आहे. राय फाउंडेशन अमळनेर यांच्यामार्फत कामगार दिनानिमित्त आर के पटेल कारखान्यात आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. गणपती हॉस्पिटल आणि क्रिटिकेअर डॉक्टर पंकज संतोष महाजन यांच्या सौजन्याने कामगारांचे आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिरात शंभर ते एकशे दहा कामगारांचे आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिराचे उद्घाटन उद्योगपती विनोद भैयासाहेब पाटील आणि बिपिन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. देवदत्त संदानशिव, हेमंत बेहेरे, तुषार संदानशिव यावेळी उपस्थित होते. एक मे महाराष्ट्र दिन, मराठी राजभाषा दिवस, नृत्य दिन निमित्त महिला मंच अमळनेरतर्फे महिलांसाठी एकल आणि कपल नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेत सुमारे सोळा महिलांनी सहभाग घेऊन बक्षिसे मिळवली. परीक्षक डॉक्टर बिराज मुठे व डॉक्टर मनीषा भावे यांनी काम पाहिले.